शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे संस्थापक मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे हे राज्यामध्ये फिरून महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी या थोर पुरुषांबाबत वादग्रस्त विधान, देशातील सामाजिक सलोखा बिघडवणारे वक्तव्य करीत आहेत. अमरावती येथील बेताल विधानाबाबत विकृत मनोवृत्तीच्या माणसावर गुन्हा दाखल केला तरी ते मोकाट फिरत आहे. त्यांना 24 तासात अटक करण्यात यावी, तसेच त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी तिवसा यांच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तिवसा तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देऊन करण्यात आली. बडनेरा येथील सभेमध्ये भिडे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे वडील मोहनदास गांधी हे नसून एक मुस्लिम जमीनदार होते, तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल बोलताना देशामध्ये इंग्रजांनी ज्यांना समाज सुधारकांच्या पदव्या बहाल केल्या, फुले त्या समाज सुधारक नावांच्या यादीतले आहे असे वक्तव्य केले. तसेच सर्व धर्म समभावाचा उद्देश हद्दपार केला पाहिजे या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचाराची प्रतारणा केली. आपल्या मागण्यांचे निवेदन तिवसा तहसीलदार यांच्यामार्फत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविण्यात आलं. मणिपूर येथे झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. हे निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नंदकुमार वानखडे, ज्येष्ठ नेते सतीश यावले, माजी तालुका अध्यक्ष जानराव मनोहर, राजकुमार आसोडे, तिवसा शहराध्यक्ष संदीप दहाट, आशिष गोडबोले, वैभव खाकसे, रोहित गवई, अनिल सोनोने, राजेंद्र खडसे, मनीष माहोरे, ऋत्विक भगत, विकास मुंद्रे, जीवन मकेश्वर, सुमित शेंद्रे, अभिजित गवई, वीर डहाळे, अर्जित मकेश्वर, राहुल आसोडे, भास्कर गवई, माणिक आठवले, जानराव खडसे इत्यादी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
बडनेरा येथे 27 तारखेला झालेल्या सभेमध्ये स्वयंघोषित संभाजी भिडे याने ज्या महामानवाबद्दल महात्मा ज्योतिबा फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबद्दल जे गरड ओकली, त्या गरडीचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांना 24 तासाच्या आत अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय तहसीलदार यांना आमची मागणी आहे. जर त्यांना 24 तासात अटक झाली नाही, त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही देशद्रोहाचा, तर वंचित बहुजन आघाडी हे जिल्हाभरात आंदोलन करेल असा आम्ही आंदोलनाचा इशारा आज तहसीलदार यांना दिलेला आहे.
रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.